नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवणकाम विथ पुष्पामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज आणि अस्तर कसं जोडून घ्यायचं याची अगदी सोपी पद्धत मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे बघा, मी कटिंग करून घेतलेलं आहे, ब्लाऊज आणि अस्तर व्यवस्थितपणे कटिंग करून घेतलेलं आहे आणि आपण हे अस्तर मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम इथे बघा, माझी मशीन ही अशी उंच आहे आणि सपाट प्लॅटफॉर्म नसल्यामुळे मी फक्त बाहीचं आणि योगपट्टीचं अस्तर या मशीनवर जोडून घेते आणि बाकीचं अस्तर जोडण्याची पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. कारण या मशीनवर जर अस्तर जोडलं तर जो आपला मेन ब्लाऊज पीस असतो त्या कपड्याला चुन्या वगैरे घोळ वगैरे पडतो, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग अजिबात चांगलं येत नाही. त्यामुळे मी अस्तर जोडण्याची माझी पद्धत थोडी वेगळी आहे. फक्त मी बाहीचं आणि योगपट्टीचं अस्तर मशीनवर जोडून घेत असते, ते मी तुम्हाला आधी दाखवते आणि नंतर दुसरी पद्धत दाखवते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे बघा, आपण सर्वात आधी योगपट्टीचं अस्तर जोडून घेऊयात. अशा प्रकारे योगपट्टीचं अस्तर आपण जॉईन करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला बाहीचं अस्तर कसं जॉईन करायचं ते इथे मी दाखवत आहे. इथे बघा, हे ब्लाऊज पीस आहे आपलं आणि हे अस्तरचं कापड आहे. ते उलट्या साईडने आपण असे हे दोन्ही भाग घ्यायचे आहेत. आपल्या हे अस्तरची सुच्ची बाजू आणि अस्तरची उलटी बाजू आपण घेतलेली आहे आणि आपण अस्तर जॉईंट करून घेणार आहोत. तर आता आपण दुसऱ्या बाहीचं पण असंच अस्तर जॉईन करून घेणार आहोत. तर इथे बाहीचं अस्तर आपलं जोडून झालेलं आहे आणि योगपट्टीचं अस्तर पण जोडून झालेलं आहे. तर हे दोन भागाचंच अस्तर मी फक्त या मशीनवर जोडते, कारण आपल्याला अस्तर पलटी करायचं असतं, म्हणून मी हे अस्तर इथे जोडून घेते आणि बाकीचं पाठीमागच्या आणि पुढच्या भागाचं अस्तर जोडण्याची माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि इथे मी तुम्हाला पाठीमागच्या भागाचं अस्तर कसं जोडायचं ती पद्धत सांगणार आहे.
तर बघा, इथे मी आपलं जे ब्लाऊज पीस आहे ते असं उलटं ठेवलेलं आहे आणि आपलं अस्तर आहे ते सुईचं त्यावर ठेवून घेतलेलं आहे. तर अशा इथे पिना लावून घ्यायच्या आहेत आणि आपलं अस्तर मी जॉईन करण्याची पद्धत तुम्हाला इथे दाखवत आहे. तर हे अशा पिना लावून घेतल्यामुळे आपलं अस्तर इकडे तिकडे होत नाही आणि एकदम व्यवस्थित कपडा राहतो. तर बघा, इथे मी ह्या फेविकोलच्या साहाय्याने हे अस्तर चिकटवणार आहे. तर ही पद्धत का मी वापरते, तर तुम्हाला मी माझा मशीनचा प्रॉब्लेम सांगितलेला आहे. त्या मशीनवर जर अस्तर जॉईंट केलं तर अस्तर आणि मेन जे फॅब्रिक असतं ते व्यवस्थित जॉईंट होत नाहीत किंवा जरी जॉईंट केलं तरी नंतर ब्लाऊज तयार झाल्यानंतर खूप झोळ वगैरे पडतो ब्लाऊजमध्ये, म्हणून मी ही पद्धत वापरते. जर तुमचीही मशीन अशी असेल आणि तुम्हालाही जर अस्तर जोडण्यामध्ये जर हेच काही प्रॉब्लेम होत असतील तर तुम्ही या पद्धतीने अस्तर जोडा, अगदी व्यवस्थित ब्लाऊज तयार होतो, अगदी फिनिशिंगमध्ये होतो, कुठेही झोळ वगैरे पडत नाही. तर चला मी तुम्हाला दाखवत आहे. तर या पद्धतीने आपण फेविकॉल लावून हे अस्तर चिकटवून घेणार आहोत. थोडा वेळ आपण याला सुकण्यासाठी ठेवायचं असतं. तर मी तुम्हाला दुसऱ्या भागाचं दाखवते. आता मी इथे कटोरी जॉईन कशी करायची ते बघूया. अशा प्रकारे सर्व अस्तर मी इथे फेविकॉलच्या सहाय्याने जोडून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता एक्स्ट्राचं कापड हे मी कटिंग करणार आहे. तर ही पद्धत बघा मी कशी तुम्हाला दाखवलेली आहे, अगदी सोपी आहे. या पद्धतीने जर तुम्ही अस्तर जोडून घेतलं तर तुमचा वेळही वाचेल आणि स्टिचिंग करताना तुम्हाला वेळ खूप कमी लागेल. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.